लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत गोंधळ घालणारा तरुण किरण सानपने शरद पवारांची भेट घेतली आहे. शरद पवार नाशिकच्या एमराल्ड पार्क हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. तिथे जाऊन किरण सानपनं शरद पवारांची भेट घेतली आहे. किरण सानपने नाशिकमधील पिंपळगाव बसवंत येथील सभेत कांद्यावर बोला म्हणत घोषणाबाजी केली. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. जामिनावर सुटका झाल्यानंतर त्यानं शरद पवारांची भेट घेतली आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांना आपण शरद पवारांचे कार्यकर्ते असल्याचं सांगितलं. तसेच आपण सभेत त्यांचे कार्यकर्ते म्हणून गेलो नव्हतं असं स्पष्टीकरण देखील देण्यात आलंय. शरद पवारांची भेट घेतल्यानंतर किरण सानपने प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. कालच्या सभेत शरद पवारांनी जर तो माझा कार्यकर्ता असेल तर अभिमान आहे असं सांगितलं होतं, त्यामुळे मी त्यांच्या भेटीसाठी आलो. त्यांनी माझी विचारपूस केली. पोलीस स्टेशनमध्ये काही त्रास झाला का अशी विचारणा देखील करण्यात आली. तसंच भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मोदींना कांद्यावर बोला असं तरुण शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला तर तो योग्यच आहे. मोदींनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मानसिकता समजून घ्यायला हवी. किरण सानप हा माझ्या पक्षाचा आहे का तर माहीत नाही, मात्र असेल तर त्याचा मला अभिमान आहे असं जाहीर कौतुक शरद पवारांनी काल नाशिकमध्ये सभेत केलेलं होतं. तुषार ढेपले, nashik news, Nashik.